तुम्ही अंगणवाडीत घरातून तुम्ही अंगणवाडीत येत असताना तुम्हाला रस्त्यात काय काय दिसलं ते मी आज विचारणार आहे, बरोबर का? मग आता मला मी ज्यांना ज्यांना उभं करेल त्यांनी मला पटपट पट सांगायचं तुम्हाला रस्त्यात काय दिसलं अंगणवाडीत येत असताना. हा, दिसत नाही? तुम्ही निरीक्षण करता का? अंगणवाडीत येताना इकडं तिकडं बघता का नाही? बघितल्यावर तुम्हाला काय काय दिसतं ते मला सांगायचं. विश्वजित, उभं राहा. तुला काय दिसलं येताना बाळा?
झाडे.
झाडे दिसली.
फुलांची झाडे.
बर, आणि?
गाडे, माणसे.
हा.
कुत्रे.
बरोबर.
दुकान.
दुकान, छान.
वडापावचं दुकान.
वडापावचं दुकान, बर, छान.
आणि मटण.
मटनचं दुकान, बर. चला, हुमेरा, स्टँड अप. सांग बरं, काय काय दिसलं तुला येताना?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर दिसला. Okay, very good. हा.
गाडी.
बरोबर. बोला, पटपट बोलायचं.
सायकल.
हा हा.
देऊळ.
देऊळ दिसलं, छान. आणि काय दिसलं?
घर.
घरे, बर. पुढं सत्यश्री, उभं राहा. काय काय दिसलं?
गाडी.
गाडी, बर, छान.
सायकल.
सायकल, हा.
देऊळ.
देऊळ, हा. आणि?
घरे.
घरे, हा.
झाडे.
झाडे, हा.
फुलांचे झाडे.
बर, आणि?
शौर्य, हळू सांगू नको.
चला
शौर्य. कापायचे दुकान आहे.
बर, छान. केस कापायचे दुकान. हं. चला, उभं राहा, सांगा.
सायकल.
हा.
रिक्षा.
हा.
घरे.
हा.
देऊळ.
देऊळ, हा.
झाडे.
हा.
फुलांची झाडे.
हा.
फुलांची देऊळ.
शाळा दिसली का येताना तुला तुझ्या घरापासून?
हो.
हा, हायस्कूल आहे का मराठी शाळा आहे? हायस्कूल. आणि आणि काय काय दिसलं? चला इकडे ज्ञानेश्वरी, तुला काय काय दिसलं? पटापटा बोलायचं. उभं राहा. मटण कापायचं दुकान दिसलं, बर, छान. आणि पुढं?